आरोग्य संगीत किंवा music therapy मध्ये आज आपण कर्करोग किंवा कॅन्सर या विषयावर बोलणार आहोत. कर्करोग हा शरीरातील पेशींच्या अनियंत्रित वाढीमुळे होणारा आजार आहे. कर्करोग शरीराच्या कोणत्याही अवयवात होऊ शकतो. याची लक्षणं कोणती आहेत? पहिली गोष्ट, वजन कमी होते, अचानक रक्तपांढरी होते, भूक मरते, शरीरात कोठेही अचानक गाठ किंवा बराच न होणारा व्रण तयार होतो, स्तनामध्ये गाठ तयार होते किंवा व्रण तयार होतो. उतार वयात मासिक पाळी थांबल्यावर अचानक जास्त रक्तस्राव होऊ शकतो. याची कारणं कोणती असू शकतात? अनुवंशिक बदलामुळे कर्करोग होऊ शकतो. DNAचे नुकसान झाल्यामुळे, जिनोमिक अस्थिरता आल्यामुळे सुद्धा कर्करोग होऊ शकतो. पर्यावरणातील काही घटक जसे की किरणोत्सर्ग आणि विषारी पदार्थ यांच्यामुळे सुद्धा कॅन्सर होऊ शकतो. जीवनशैली किंवा वर्तणूक जसे की खाणे, पिणे, सिगारेट ओढणे, तंबाखू खाणे इत्यादीमुळे सुद्धा कर्करोग होऊ शकतो. याचे निदान कसे करतात? तर पहिली गोष्ट रक्त चाचण्या करतात. दुसरी गोष्ट इमेजिंग चाचण्या जसे की CT scan किंवा MRI वगैरे करतात आणि निदान करतात. तिसरी गोष्ट बायोप्सी करतात. याच्यावर उपाय कोणते आहेत कॅन्सरवर? पहिला उपाय आहे रसायनोपचार, म्हणजे ज्याला आपण केमोथेरपी म्हणतो. दुसरा आहे किरणोपचार, म्हणजे ज्याला आपण रेडिओथेरपी म्हणतो. आणि तिसरा आहे शल्यचिकित्सा, म्हणजे ज्याला आपण सर्जरी म्हणतो. आता कर्करोग होऊ नये म्हणून कुठली काळजी घ्यायला पाहिजे? काही गोष्टी लक्षात ठेवा. अति तेलकट खाऊ नका, मेदाम्ले जास्त खाऊ नका, तंतुमय पदार्थ, जीवनसत्वे, कमी तेल, संतुलित आहार, ताजी फळे, पालेभाज्या, कोंड्यासह बनवलेला ब्रेड, कडधान्ये, पास्ता, तांदूळ, घेवडा यांचा अन्नामध्ये नेहमी समावेश असावा. अतिनील किरणापासून दूर असावे, किरणोत्सारापासून पण दूर असावे. त्वचा संरक्षक क्रीम वापरणे. दिवसा 10 ते 4 उन्हात उभे राहू नका. मोठ्या काटाची हॅट वापरा. अंगभर कपडे घालून, गॉगल घालून उन्हात जा. गोरेपणा कमी करण्यासाठी अतिनील किरण उपचार केंद्रामध्ये जाऊ नका. अल्कोहोलचे सेवन करू नका. किरणोत्सर्ग टाळा.
कर्करोगकारक रसायने, कीटकनाशके आणि धातू यांच्या संपर्कात येऊ नका. संप्रेरक उपचार पद्धती HRT डॉक्टरांशी संपर्क साधा. डायएथिल स्टिल्बेस्ट्रॉल सारखे कृत्रिम स्टेरॉइडचा वापर करू नका. आपल्या आरोग्य संगीतामध्ये भैरवी रागाच्या श्रवणाने कर्करोग सुसह्य होतो असे म्हटले जाते. जमशेदपूर येथील टाटा कॅन्सर सेंटरमध्येही कॅन्सरशी झुंज देणाऱ्या रुग्णांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी त्यांना प्रत्यक्ष वादन किंवा गायन करून संगीत ऐकवले जाते. याचा परिणाम त्यांच्या मानसिकतेवर होतो आणि मनाने ते खंबीर बनतात असे दिसून आले आहे. तेव्हा भैरवी रागाचा जास्तीत जास्त वापर करा. धन्यवाद.